गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू झाली.
आणि एक मध्ये लढत चालू पाच गाड्यामध्ये एक गाडी पास झाली, चार गाड्या पळताय. गाड्या लक्ष द्या. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान. आड्याला विवरी करत, पर्याय तिकडे कोराळे खुर्द करत, तिकडे अनवरीकर. सुंदर गाड्या पळतायत. तीन गाड्यांच्या लढत आहे. सुंदर आणि राणाची गाडी आटी निर्वाद.
अतिशय सुंदर. गाड्या सुटल्या.
सेमी दोन सुटला या मैदानाचा. दोन मध्ये लढत चालू. गाड्या लक्ष द्या. किती जण बाद झाली. सुंदर गाड्या पळताय. आड्याला सुंदर अशी गाडी पळते. लढत चला. जीवनबाज बैल आणि त्यावरती बसणारा. तीन सेमी सुटला, आता तिसरा. तिसऱ्या सेमीत लढत लढत अतिशय सुंदर. मागण्या गाडी आली.
गाड्या सुटल्या.
सेमी या मैदानाचा आणि पाच गाड्यांच्या आत लढत चालवली.
सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला.
भव्य दिव्य असं वेताळ केसरी मैदानाचा सेमी दोन पळतोय. पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा रणसंग्राम. पर्याल तिकडं वीर करत, आड्याल इकडं सुंदर आहे, त्याच्या आड्याल इकडं सुंदर गाडी पळते. वजीर आणि पूर्वेच्या तेजाचे दोन गाड्यांच्या लढत वाचा.
झाली. सुटल्या गाड्या सुटल्या.
सेमी चार सुटला या मैदानाचा आणि चार गाड्यांमध्ये लढत चालवली. पाठीमागा धुरा उडतोय. कोण कोणाला कमी नाही. सुंदर गाड्या पाहताय. बैला बैलामध्ये, ड्रायव्हर ड्रायव्हर मध्ये लढत चालू आहे. आड्याला कडाला इकडा वडकी करत, पर्याल तिकडा पटारवाडीकर पाहताय आणि प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांचं निर्वाद वर्चस्व. मागणं गाडी आली, त्या गाड्या सुटल्या. सेमी या मैदानाचा पाच सुटला आणि पाच मध्ये चार गाड्यांमध्ये लढत चालली. गाड्या लक्ष द्या. बघा बैले कशी पाहताय, ड्रायव्हर गाडी कशी आणतोय. ड्रायव्हरांचा हात चलाखीपणा. लढत चालली. आड्याल इकडे विमान आहे, पर्याल तिकडे अर्जुन आणि वजीर आहे. दोघात लढत चालली. पर्याल तिकडं लढत आणि सचिन मामाचा निर्वाद. गाड्या सुटल्या. सेमी या मैदानाचा सहा सुटला आणि सहा मध्ये चार गाड्यांमध्ये लढत चालली. आड्याल इकडं भैजा आणि माणिक, पर्याल तिकडं संग्राम आणि शाहीर, त्याच्या पर्याल राजा आणि बारूद. पर्याल तिकडं सुंदर गाडी पळते देवाची. चौघात लढत चालू आहे. पर्याल संग्राम, आड्याल भैजा, संग्राम की भैजा, संग्राम की भैजा. आणि शेवटच्या क्षणाला
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सात सुटला.
शेवटच्या सेमी या मैदानाचा सात सुटला आणि सात मध्ये लढत चालवली. एक बाद झाला. तीन गाड्या पळतायत. तीन गाड्यांमध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये लढत आहे. कोण होत आहे फायनल साठी पात्र? लढत चालू. जुगरबाज बैल आणि त्यावरती असताना मर्दानी जॉकी. आड्याल इकडं तांबड आणि पर्याल हानुडावर. हानुडावरचा निर्वाद वर्चस्व.